जे जे पद्धती भाग 16, कन्या लग्नाचा लग्नेश. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण जे जे ज्योतिष पद्धतीचा अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात आपण कन्या लग्नाच्या लग्नेशाचा जे जे ज्योतिष पद्धतीनुसार अभ्यास करणार आहोत. म्हणजे तो गोचरनुसार कोणत्या स्थानात असताना काय फळ देईल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक व ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. कोणतंही शास्त्र हे स्थूलतेकडून सूक्ष्मतेकडे जात असतं, कारण अभ्यासाच्या सुरुवातीला आपण सूक्ष्म नियमांचा अभ्यास सुरू केला तर तो विषय समजून घेणं आपल्यासाठी कठीण ठरू शकतं. त्यामुळे अभ्यास करत असताना आधी आपण स्थूल नियम आणि नंतर त्यातील एक एक सूक्ष्म नियमांचा अभ्यास करीत असतो. दुसरी एक बाब म्हणजे जातक जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा एक जातक आणि दुसरा जातक या दोघांच्यामध्ये थोडासा वेळ असायला हवा, कारण ही पत्रिका अत्यंत सूक्ष्म आहे. एरवी लग्नस्थान हे 1.5 ते 2.5 तासात बदलतं, मात्र जे जे ज्योतिष पद्धतीमध्ये 5 मिनिटात लग्नस्थान बदलतं. म्हणून या 5 मिनिटामध्ये लगेचच दुसरा जातक यायला नको, त्यात थोडं अंतर असायला हवं. किमान 5 ते 10 मिनिटाचं अंतर त्यात असायला हवं. एकामागे एक प्रश्न नको हा या पद्धतीचा एक नियम सांगता येईल, कारण लग्नस्थान बदलायला 5 मिनिटं लागतात. त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न आला तर दोन्ही प्रश्न एकत्रित होऊन त्याची उत्तर चुकण्याची शक्यता निर्माण होते. याशिवाय संधी लग्न हा देखील एक भाग असतो. म्हणजे जेव्हा आपण 26 ते 30 मिनिटाच्या दरम्यान कन्या लग्नाचा आता आपण अभ्यास करतोय, तर 26 आणि 30 मिनिटं हे दोन्ही संधी लग्नावर येतात. त्यामुळे या दोन लग्नांपैकी नेमकं कोणतं हा नवीन प्रश्न इथे निर्माण होतो, म्हणून आपण त्याचा देखील विचार करायला हवा. तर आपला मुख्य विषय म्हणजे एखादा जातक 26 ते 30 मिनिटाच्या दरम्यान आपल्याकडे आला तर त्यावेळी आपल्या नियमानुसार कन्या लग्न उदित होतं. कन्या रास ही निसर्ग कुंडलीच्या षष्ठ स्थानात येते. या स्थानावरून आपण नोकरी, स्पर्धा, स्पर्धेतील यश, कोर्ट कचेरीची कामं, आरोग्य अशा सर्व बाबी बघतो. त्यामुळे अर्थातच जातक यापैकी आपल्याकडे कुठल्या तरी एका विषयाशी संबंधित प्रश्न घेऊन आलेला असतो.
तो विषय कोणता याचा अभ्यास आपण करतोय. लग्नेश आणि प्रश्नेश पत्रिकेतील ज्या स्थानात असेल त्यानुसार जातकाच्या प्रश्नाचं स्वरूप अधिक स्पष्ट होत जाईल. सर्वप्रथम तुम्ही कन्या लग्नाची गोचर कुंडली मांडून घ्या. कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे, त्यामुळे तो आपला लग्नेश आणि प्रश्नेश होईल. तर या बुधाच्या गोचरनुसार आपल्या फलकथनाची दिशा असेल. जसं आपण सुरुवातीला 1 जून 2023 या दिवसाची पत्रिका घेतली होती आणि त्या दिवसाचं गोचर त्या पत्रिकेत मांडलं होतं, त्याच पद्धतीने प्रत्येक लग्नाची जेव्हा आपण चर्चा करतोय तेव्हा त्या दिवसाचं गोचर सर्वप्रथम मांडून घ्यायचं. त्यानुसार कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह पत्रिकेच्या कोणत्या स्थानात असताना कोणती फळं देईल हे आपण आता स्थानानुसार समजून घेणार आहोत. प्रथम स्थान, कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर प्रथम स्थानात म्हणजे लग्नस्थानात विराजमान असेल तर तेव्हा कारक स्थानाचा स्वामी कारक स्थानात असणं ही स्थिती निर्माण होईल, जी शुभ मानली जाते. त्यामुळे सकारात्मक उत्तर इथे प्राप्त होतं. मग नेमकी अडचण येते काय, अडथळा कुठून येतोय हे पाहण्यासाठी आपल्याला अष्टम स्थानाकडे जावं लागतं. कन्या लग्नाच्या पत्रिकेत अष्टम स्थानात मंगळ ग्रहाची मेष रास येते, त्यामुळे अष्टमेश मंगळाचा विचार करावा लागतो आणि त्यावरून आपल्याला अडथळ्यांची, प्रश्नाची दिशा जरी कळत असली तरी मूळतः लग्नेश बुध जर लग्नस्थानात असेल तर जातकाचं प्रश्नाचं उत्तर बऱ्यापैकी सकारात्मक येतं. मग बुध ग्रह कुणाच्या युतीत आहे, त्याच्यावर कोणकोणत्या ग्रहांची दृष्टी आहे याचाही आपण विचार करीत असतो. किंवा बुध ग्रह ज्या तत्वाच्या राशीत असेल, म्हणजे इथे बुध ग्रह कन्या राशीत असल्यामुळे पृथ्वी तत्वाच्या राशीत आहे, तर पृथ्वी तत्वाच्या राशीत असणारे इतर ग्रह कोणते याचाही आपण अभ्यास करतो, त्यावर पडणारी दृष्टी पाहतो. हे सर्व अभ्यासकांचं लक्षात यावं म्हणून आपण सुरुवातीला एक उदाहरण कुंडली घेतली होती. त्याच पद्धतीने शेवटी देखील आपण एक उदाहरण कुंडली घेणार आहोत. त्यात आपण सर्व नियमांना सामावून घेण्याचा प्रयत्न करू. सुरुवातीला जेव्हा आपण कुंडलीचं विश्लेषण केलं तेव्हा स्थूल रूपाने ते विश्लेषण केलं होतं. द्वितीय स्थान, कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर द्वितीय स्थानात विराजमान असेल तर तिथे शुक्राची तूळ रास येते. या ठिकाणी प्रश्नाची दिशा थोडी अधिक स्पष्ट होते, कारण षष्ठ स्थानावरून आपण आरोग्य, कर्ज, स्पर्धा, नोकरी या सर्व बाबी बघत असतो. हा षष्ठेश या कुंडलीच्या द्वितीय स्थानात असल्यामुळे धन, कुटुंब, वाणी हा विषय दर्शवतो.
म्हणजे जातकाचा प्रश्न हा कुटुंबाशी संबंधित आर्थिक स्वरूपाचा आहे. अर्थात कुटुंबासाठी धन कमवणं हा विभाग असू शकतो किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याचा प्रश्न असल्यामुळे हॉस्पिटल हा देखील प्रश्न असू शकतो. मात्र बाकी उपविभाग इथे कमी होतात. तृतीय स्थान. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर तृतीय स्थानात विराजमान असेल तर तिथे मंगळाची वृश्चिक रास येते, म्हणजे तो आपल्या शत्रूच्या स्थानात जातो. पत्रिकेतील तृतीय स्थानावरून आपण प्रवास बघत असतो, अर्थात नोकरीसाठी लांब प्रवास करावा लागणा हा विभाग इथे येतो. त्यामुळे ती दिशा आपल्याला स्पष्ट होते की नोकरी आणि उत्पन्नाचं साधन शोधताना लांबचा प्रवास हा जातक करेल. येथे शत्रू रास येत असल्यामुळे या प्रवासात त्रास होताना देखील दिसून येतो. चतुर्थ स्थान. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर चतुर्थ स्थानात असेल तर जातकाला घराच्या जवळ नोकरी लागण्याची शक्यता असते. म्हणजे त्याला तशी नोकरी हवी असेल, म्हणजे मला घरापासून जवळ नोकरी मिळेल का असा प्रश्न घेऊन तो आपल्याकडे येण्याची शक्यता जास्त असते. याशिवाय पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण मातृसौख्य बघतो, त्यामुळे आईच्या आरोग्याचा प्रश्न इथे असतो, म्हणून त्या दृष्टीने देखील आपण पुढील अभ्यास करू शकतो. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर पंचम स्थानात असेल तर जातकाचा संबंध शिक्षणाशी येतो. जातक एखाद्या स्पर्धा परीक्षेला बसणार असेल, त्यात यश मिळेल का, या प्रकारे जातकाच्या प्रश्नाचं स्वरूप असू शकतं. पत्रिकेतील पंचम स्थान हे त्रिकोण स्थान मानलं जातं. कन्या लग्नाला पंचमेश शनिदेव येतात. शनी आणि बुध यांच्यात मैत्रीचं नातं आहे. शनिदेव परिश्रमानंतर यश दर्शवतात. अर्थातच स्पर्धा परीक्षेमध्ये यश प्राप्त होण्याची शक्यता इथे निर्माण होते. मात्र इथे दुसरा उपविभाग असा येतो की कन्या लग्नाच्या कुंडलीत पंचम स्थान हे षष्ठाच्या व्ययात येतं. त्यामुळे जातक स्पर्धा परीक्षेला बसलेला असताना बऱ्यापैकी अडथळे अडचणी निर्माण होणं आणि शेवटच्या क्षणाला महत्त्वाची उत्तरं विसरणं हा प्रश्न इथे निर्माण होऊ शकतो. त्यानुसार आपण योग्य ते उपाय देखील करू शकतो. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर षष्ठ स्थानात विराजमान असेल तर अत्यंत सकारात्मक उत्तर येतं, कारण येथे वायुतत्वाची कुंभरास येते, जी शनिदेवांची म्हणजे बुधाच्या मित्रग्रहाची रास येते. इथे लग्नेश कारक भावात जाऊन बसलेला असतो, म्हणून तिथे एक प्रकारची सकारात्मकता निर्माण होते. मात्र इथे बुधग्रह शनिदेवांच्या राशीत असल्यामुळे शनिदेवांची स्थिती बघणं आणि अडथळा कुठून येतोय हे पाहण्यासाठी अष्टमेश मंगळ ग्रहाची स्थिती बघणं या दोन बाबी आवश्यक ठरतात. तेव्हाच आपण पुढे जाऊ शकतो.
सप्तम स्थान. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर सप्तम स्थानात विराजमान असेल तर जातकाचा प्रश्न नोकरी की व्यवसाय या स्वरूपाचा असण्याची शक्यता मोठी निर्माण होते. कारण उत्पन्नाचं साधन, धनलाभ कमवणं हा विभाग आहे. कोर्टाची तारीख समोर असू शकते, म्हणून त्या संदर्भात देखील जातकाचा प्रश्न असण्याची शक्यता आहे. याशिवाय कर्ज प्राप्त होईल का असाही प्रश्न असू शकतो, कारण सप्तम स्थानावरून आपण ते देखील पाहतो. अशा प्रकारे षष्ठ स्थानाशी संबंधित प्रश्नाची विविध प्रकारे सखोलता आपल्या लक्षात येते. अष्टम स्थान. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर अष्टम स्थानात असेल तर ते मुळातच अडथळे आणि अडचणीचं स्थान म्हणून ओळखलं जातं. त्यात इथे बुध ग्रहाच्या शत्रूची रास येते, परिणामी इथे नकारात्मक उत्तर येतं. म्हणजे जातकाचा प्रश्न घराच्या संदर्भात, कर्जाच्या संदर्भात, स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात असेल तर कुठेतरी एक नकारात्मकता दिसून येते. यावर आपण अष्टमेश मंगळाची स्थिती पाहून जातकाला उपाय सुचवू शकतो. नवम स्थान. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर नवम स्थानात म्हणजे भाग्यस्थानात असेल तर बऱ्यापैकी सकारात्मक उत्तर येईल. एकतर ते भाग्यस्थान म्हणजे त्रिकोण, तसंच लग्नेश बुध आणि भाग्येश शुक्र यांच्यात मैत्रीचं नातं आहे. याशिवाय इथे केंद्र त्रिकोण संबंध येत असल्यामुळे तेथील शुभता वाढते. परिणामी जातकाने जो काही प्रश्न विचारलेला असेल, विशेषतः नोकरी किंवा स्पर्धा परीक्षेच्या संदर्भातील त्याचं सकारात्मक उत्तर प्राप्त होतं. त्यासाठी मोठा प्रवास करावा लागणं हा देखील भाग समोर येतो. महत्त्वाची बाब म्हणजे यातून जातकाचं भाग्य उजळेल आणि पुढे प्रगतीची संधी त्याला प्राप्त होते. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात असेल तर उत्तम प्रकारे कर्म करून आपल्या प्रश्नावर किंवा समस्येवर यश मिळवेल. कर्मस्थान ह्या अर्थत्रिकोणातील अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान म्हणून ओळखलं जातं. जातकाचा संबंध अर्थक्षेत्राशी संबंधित असेल, नोकरी, कर्ज, बँक हे सर्व विषय त्यात येतात. तसंच दशम स्थानात बुध ग्रहाचीच दुसरी मिथुन रास असल्यामुळे बँकेतून कर्ज प्राप्त होईल का असं प्रश्नाचं स्वरूप असू शकतं. या बुधाची दृष्टी चतुर्थ स्थानावर असल्यामुळे वास्तूसाठी कर्ज घ्यावं अशी जातकाची इच्छा असू शकते. अर्थात ते आपल्याला गुरुवरून कळतं किंवा बुधाच्या युतीतील ग्रहावरून कळतं.
मग या सर्व कामात अडथळे येण्याची शक्यता आहे का, ते आपल्याला अष्टमेशाच्या स्थितीवरून कळतं. म्हणून आपण मंगळाची स्थिती बघत असतो. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर एकादश स्थानात म्हणजे लाभस्थानात असेल तर जातकाची इच्छापूर्ती होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी वाढलेली असते. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात प्रत्येक ग्रह लाभ प्रदान करण्यासाठी आलेला असतो. तिथे बुध ग्रहाच्या शत्रूची म्हणजे कर्क रास येते, जो मातेचा कारक ग्रह म्हणून ओळखला जातो. त्यामुळे जातकाचा प्रश्न आईच्या आरोग्याविषयी असू शकतो, त्याचं उत्तर देखील होकारात्मक येईल. अनेक वेळा इथे जातकाचा प्रश्न मूळतः होकारात्मक असेल तर उत्तर होकारात्मक येईल, मात्र जातकाने नकारात्मक पद्धतीने प्रश्न विचारला तर होकारात्मक स्थिती नकारात्मकतेत बदलते. म्हणजे जातकाने देखील जास्तीत जास्त सकारात्मक पद्धतीने प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. द्वादश स्थान. कन्या लग्नाचा लग्नेश बुध ग्रह जर द्वादश स्थानात म्हणजे व्ययस्थानात असेल तर जातकाच्या कामात अडथळे अडचणी येणं हा प्रभाव प्राप्त होईल. मग आरोग्यविषयक प्रश्न असेल तर ती समस्या अजून तीव्रतेने वाढणं, त्यासाठी मोठा खर्च करावा लागणं. स्पर्धा परीक्षा असेल तर ऐनवेळी योग्य उत्तर न आठवल्यामुळे स्पर्धेत अपयश येणं. कर्जाच्या संदर्भातील प्रश्न असेल तर काही कागदपत्र अपूर्ण राहिल्यामुळे ते न मिळणं असे प्रभाव समोर येतात. याशिवाय प्रश्न नोकरीच्या संदर्भात असेल तर त्यासाठी जन्मस्थानापासून लांब गेल्यावर यश मिळण्याची शक्यता वाढते. एकंदरीत जेव्हा आपण हा विषय बघतो तेव्हा कन्या लग्न उदित होत असेल तर याप्रमाणे बुधाच्या गोचरवरून आपण योग्य फलकथन करू शकतो. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात जे जे पद्धतीच्या पुढील नवीन विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक व ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.